गणपती बाप्पासाठी बनवतोय आपण अतिशय सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक. याआधी तुम्ही ही पद्धत कधीही नसेल बघितली, एवढ्या सोप्या पद्धतीने उकडीचे मोदक. स्पेशली हा व्हिडिओ बनवला माझ्या त्या मैत्रिणींसाठी ज्यांना मोदक तर करायचा आहे पण येत नाही, अशा माझ्या मैत्रिणींसाठी आजचा हा व्हिडिओ मी स्पेशली बनवला आहे. ऑथेंटिक महाराष्ट्रीयन उकडीचे मोदक खूप सोप्या पद्धतीने समजवलं आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. असे खूप ट्रिक दाखवले आहेत जे पहिल्यांदा मोदक करणार आहेत आणि ज्यांना अजिबात मोदक करता नाही येत. रेसिपी ही ऑथेंटिक माझ्या आईने जसं मला शिकवलं तशी तुम्हाला मी दाखवत आहे. एक मोठा नारळ घेतला आहे, 2 कप माझे नारळ भरले होते, अर्धा कप मी गूळ घेतला आहे, 1 टेबलस्पून साखर आहे, खसखस आहे आणि वेलची पावडर आहे. खूप सोपी रेसिपी आहे, स्टेप बाय स्टेप सगळं या व्हिडिओमध्ये गाईड केलेत. तुम्ही जर KhaddyaJatra चॅनलवरती पहिल्यांदा व्हिडिओ बघत असाल तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कमेंट करा. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपण पॅनमध्ये तूप घेतलं आहे 1 टेबलस्पून. ह्याच्यामध्ये एक अख्खा नारळ, हा माझा 2 वाटी बसला होता, 2 वाट्या भरून इथे मी नारळाचा चव घेतलेला आहे. मी याच्यामध्ये खसखससुद्धा ॲड करणार आहे. खसखस मी आधीच भाजून घेतली होती. जर तुमच्याकडे खसखस भाजलेली नसेल तर त्याला पहिल्यांदा भाजून मग तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करा. आपल्याला नारळ खूप जास्त परतून घ्यायची गरज नाही आहे, फक्त हलका गरम झाला म्हणजे बस झालं. ह्याच्यामध्ये आपण अर्धा कप गूळ घातला आहे. तुम्ही ज्या वाटीचं प्रमाण घ्याल त्याच वाटीने अर्धा कप गूळ घाला. हे बेताचं गोड होतं, तुम्ही खूप जास्त गोड खात असाल तर फक्त पाऊण वाटी इतका गूळ यूज करा. त्याच्यापेक्षा जास्त जर गूळ घेतलं तर हे आतलं सारण हे खूप पातळ होतं आणि मोदक बनवताना तुमचा फुटतो. गूळ व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर 1 टेबलस्पून साखर घातली आहे. साखर घातल्यामुळे काय होतं, जेव्हा आपण मोदक स्टीम करतो तेव्हा त्याच्यातून पाक आपला अजिबात बाहेर निघत नाही. सगळं व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर शेवटला आपण गॅस बंद करणार आहोत आणि ह्याच्यामध्ये जायफळ वेलची पावडर ॲड करणार आहोत. गुळाबरोबर जायफळ वेलचीची चव अतिशय अप्रतिम येते, त्याच्यामुळे नक्की जायफळ वेलची पावडर टाका. आपण इथे आता उकड काढणार आहोत. सोप्या पद्धतीची उकड आहे. 1 वाटी मी सुगंधित पीठ घेतलं आहे, मोदक पीठ, अर्धा वाटी दूध आणि अर्धा वाटी पाणी. दूध हे मी साईचं घेतलं होतं म्हणून मी तूप त्याच्यामध्ये ॲड नाही केलं. तुम्ही जर साईचं दूध नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये 1 चमचा तूप टाका. दूध आणि पाण्याच्या मिश्रणाला व्यवस्थित उकळी आल्यानंतर 1 कप मी आंबे मोहरचं पीठ टाकलं होतं. सुरुवातीला हे पीठ व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. दूध आणि पाण्याच्या मिश्रणामध्ये हे जे पीठ आहे, मोदक पीठ जे असतं ते व्यवस्थित मिक्स होणं खूप गरजेचं आहे. मार्केटमध्ये बासमती तांदळाचं सुगंधी पीठ मिळतं, पण आंबे मोहरचं सुद्धा पण मिळतं. तर घेताना आंबे मोहरचं सुगंधी पीठ घ्या, त्याचे मोदक अप्रतिम होतात आणि दिसायला खूप आकर्षक होतात.
सगळी व्यवस्थित पीठ मिक्स झाल्यानंतर आपल्याला ही जी उकड आहे ती मंद आचेवरती एक साधारणतः 5 ते 7 मिनटं व्यवस्थित वाफवून घ्यायचं आहे. सुरुवातीला सगळं पीठ मिक्स झालं, आता वरतून मी झाकण ठेवलं आहे, गॅसला स्लो केलं आहे आणि चांगली एक 5 मिनटाची वाफ काढलेली आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि असंच मी याला झाकून ठेवलं होतं अर्धा तास. ही उकड अर्धा तास झाकून ठेवणं खूप गरजेचं आहे. बघा, अर्धा तासानंतर वरती जे तुम्ही झाकण ठेवाल त्याला व्यवस्थित असं पाणी सुटतं, ते पाणी इथे यूज करा. आता ही उकड आपल्या गरम गरमच व्यवस्थित हाताने मळून घ्यायची आहे. हे जे पातेल्याला खाली चिकटलेलं कोरडं असतं ते अजिबात यूज नका करू, त्याच्याने तुमचं मोदक बनताना फाटू शकतात. ही उकड गरम गरम आपल्याला इथे मळून घ्यायची आहे. हाताला चटका लागतो म्हणून थोडंसं तूप आणि पाणी याचा हात घेतच आपण ही उकड मळून घेणार आहोत. उकड मळणं ही खूप जास्त गरजेचं आहे. जितकं व्यवस्थित मळता येईल तितकं व्यवस्थित त्याला मळा. एकदम स्मूथ झाली पाहिजे आपली उकड. जेव्हा आपण याची पारी बनवतो तेव्हा समजा साईडला याचे क्रॅक्स गेले, ह्याचा अर्थ तुम्हाला अजून मळायचा आहे. मी एक छोटंसं तुम्हाला सॅम्पल दाखवते. बघा किती मळलं गेलं आहे की आपण एक गोळा घेतला आणि तो अजिबात साईडला फाटला नाही आहे. आता इथे एक आपण उंडा घेतलेला आहे, एक अशी खोलगट वाटी घेतलेला आहे, थोडंसं सुकं पीठ घेतलेलं आहे, मोदक पीठ, आणि दोन हाताच्या अंगठ्यानी असं आपला दाबत दाबत वाटीच्या आतमध्ये खोलगट पारी तयार करून घ्यायची आहे. खूप जणांचा असा प्रश्न असतो की ह्या पाऱ्या व्यवस्थित नाही होत, तर अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. वाटीमध्ये तांदळाचं पीठ लावले, मोदक पीठ लावले आणि अशी आपण ही खोलगट वाटी करून घेतली. आता ही जी खोलगट वाटीची पारी आहे ना, ही खूप जाड होते. तर हा जो साईडचा पोर्शन आहे, म्हणजे जो वरचा पोर्शन जिथे आपण मोदकच्या मस्त कळ्या पाडणार आहोत, त्या साईडला असं दोन हातांनी पकडून आपण त्याला फक्त साईडला असं पातळ करत जाणार आहोत. बघा, फक्त वरच्या दिशेला मी हाताने त्याला पातळ करून घेतलेलं आहे. आता अंगठ्याच्या बाजूचं जे बोट असतं ते असं आपण आतमध्ये ठेवणार आहोत आणि दोन बोटांनी आपण त्याला चिमटी देणार आहोत. बघा मी कसं दाखवते तुम्हाला ते व्यवस्थित बघा. चिमटी देताना ह्या ज्या कळ्या आहेत या खालपासून वरपर्यंत आल्या पाहिजेत, म्हणजे एकदम आपण जिथे खोलगट भाग केला आहे तिथून वरपर्यंत असं अलगद अलगद आपल्याला सुरेख कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा की तुम्हाला ही सोपी पद्धत कशी वाटली आहे. आतमध्ये सारण भरलेलं आहे आणि आता बस ह्या ज्या आपण साईडला सुरेख कळ्या केलेल्या आहेत अलगद अलगद आपल्याला याला वरती घ्यायचं आहे. थोडंसं वरती आल्यानंतर फक्त त्या कळ्या आपल्याला एकत्र करायचं आहे आणि वरती एक आपण टोक तयार करणार आहोत.
मोदकसाठी वरती असं टोक असणं खूप गरजेचं आहे. ही कळी वरती घ्यायची आहे आणि बस हाताच्या चिमटीने त्याला दाबून घ्यायचं आहे. बघा किती सुरेख मोदक झालेला आहे. अजून एकदा दाखवते, पिठी घेताना व्यवस्थित मळून घ्या. प्रत्येक मोदक करताना ही पिठी थोडीशी तुपावरती मळून घेणं गरजेचं आहे. सुकं मोदक पीठ लावलेलं आहे. खोलगट वाटीमध्ये थोडंसं मी मोदक पीठ टाकले आणि बस दोन्ही अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला ह्याला आकार द्यायचा आहे. मधला भाग हा खोलगट लागतो आपल्याला, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण जेव्हा सारण भरतो तर खालतून ते उकडताना पटकन बाहेर नाही निघत, नाही तर खूप वेळा पाक जो असतो हा खालतून लीक होतो, मोदक फाटतो. तर हा फाटू नये म्हणून सोपी पद्धत आहे ही वाटीची. खालचा भाग थोडासा आपला जाडसर ठेवायचा आहे आणि कोपऱ्यातल्या ज्या पाऱ्या असतात वरच्या त्याच फक्त आपल्याला पातळ करून घ्यायच्या आहेत. अजून एक टिप सांगेल की आपण जे सारण केलं होतं ते सारण कम्प्लिटली थंड झाल्यानंतरच आपल्याला मोदक बनवायचे आहेत. मोदकची उकड ही गरम गरम यूज करायची आहे आणि आतलं सारण हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच मोदक करायला घ्या. बघा किती सुरेख कळ्या पडल्या जात आहेत. अशा पद्धतीने सगळ्या मोदकला आपण कळ्या पाडून घेतल्या आहेत. सुरुवातीला जर मोदक करणार असाल तर अशा लांब लांब कळ्या पाडा, कारण ह्या खूप सोप्या आहेत करायला. जर तुम्ही रोज करत असाल तर ह्या ज्या कळ्या आहेत ह्या व्यवस्थित एका बाजूला एक आपण काढू शकतो. सुरुवातीला लांब लांबच काढा, जेणेकरून तुम्हाला करणं अतिशय सोपं जाईल. बस या सगळ्या कळ्या एका हाताने आपण वरती ओढून घेतलेल्या आहेत आणि वरचा हा असा मस्तपैकी आपण कळी तयार केलेली आहे. बघा किती सुरेख कळ्या पडलेल्या आहेत. सोप्या पद्धतीने मोदक करणं खूप सोपं आहे. सगळे मोदक माझे तयार झालेले आहेत. 2 वाट्यांमध्ये नारळाच्या चवमध्ये आपले 22 मोदक होतात, 21 ते 22 मोदक मध्यम आकाराचे. मी तुम्हाला आता एक वाटीची उकड दाखवली होती. माझे 11 मोदक आणि एक छोटी करंजी झाली होती. ओला नॅपकिन टाकलेला आहे, पाण्यामध्ये डीप केलेला आहे मोदकला, कारण जेव्हा आपण मोदक करतो सगळे हे सुकून जातात, उकडताना परत ते व्यवस्थित झाले पाहिजेत म्हणून आपण त्याला पाण्यामध्ये डीप करतो. पाण्यामध्ये डीप करून ठेवल्यामुळे काय होतं, मोदक खूप सॉफ्ट राहतात, खूप वेळ सॉफ्ट राहतात. दुसऱ्या दिवशी जरी खाल्ले तरी ते खूप सॉफ्ट होतात. बस 10 ते 15 मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला उकळ काढायची आहे. मस्तपैकी मोदक आपले वाफून झालेले आहेत. 15 मिनिटांमध्ये मोदक व्यवस्थित वाफून होतात. थंड करायचे आहेत आणि ह्याला आपल्या बाप्पासाठी सर्व करायचे आहेत. मोदक हे दुधाबरोबर किंवा साजूक तुपाबरोबर सर्व केले जातात. कसेही तुम्ही खा आणि तुमच्या बाप्पासाठी मस्तपैकी उकडीच्या मोदकचा नैवेद्य दाखवा. खूप सोप्या पद्धतीने तुम्हाला दाखवलं आहे, नक्की करून बघा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या Khadya Jatra चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर.